सर्वात महत्त्वाचे प्रश्न उत्तरे यामध्ये आपण या सिरीजमध्ये एकानंतर एक प्रश्न पाहतच आहोत. हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, याचा आपण सविस्तर चर्चा करूयात. चला तर मग सुरुवात करूयात. अनियमित जमाव म्हणजे काय? तर या प्रश्नामध्ये उत्तर लिहिताना प्रस्तावनामध्ये सार्वजनिक शांतता आणि कायद्याची सुव्यवस्था राखण्यासाठी काही जमावाचा हेतू गुन्हेगारी किंवा बळाचा वापर करण्याचा असतो, त्याला काय म्हणायचं आहे? बेकायदेशीर जमाव असं म्हणायचं आहे. बरं, BNSSच्या म्हणजे सुधारित कायद्यानुसार याचं पूर्वीच्या कायदे 144 हे कलम होतं, पण आता याचं सेक्शन आहे 189 आहे. नुसार असा जमाव अनफ्लो असेंब्ली अनियमित जमाव म्हणून ओळखला जातो. विद्यार्थी मित्रांनो, यासाठी तुम्हाला महत्त्वाचं काय लक्षात ठेवायचं आहे तर सेक्शन 189. बरं, उद्दिष्ट काय आहे? गुन्हेगारी जमाव ओळखणे, दंडात्मक कारवाई आणि पुनर्वसनात मदत करणे. याचं उद्दिष्ट काय आहे तर गुन्हेगारी जमाव ओळखणे, म्हणजे जर का 4-5 लोकांचा हेतू वाईट असेल, हानिकारक असेल तर अशाला ओळखणे, त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करणे आणि ज्यावर होत आहे अशा लोकांस मदत करणे. बरं, पुढे बघूयात आवश्यक मुद्दे काय आहेत. तर आवश्यक घटक आहेत 5 किंवा अधिक लोकांचा जमाव असेल तर त्यालाच आपण बेकायदेशीर आणि मेन म्हणजे त्याचा हेतू हा वाईट असावा, अशा जमावासच आपण बेकायदेशीर जमाव असं म्हणू शकतो. समान हेतू म्हणजे सगळ्यांचा कॉमन हेतू आहे गुन्हा, बळाचा वापर, धमकी, मालमत्ता कब्जा इत्यादी त्यांचा जर का हेतू असेल तर साहजिकच हा बेकायदेशीर जमाव म्हणून ओळखला जातो किंवा मानला जातो. पुढे बघा, जमावाचा हेतू महत्त्वाचा, फक्त लोकांचा जमाव असणे पुरेसे नाही. बरं, 4 लोक जर का गप्पा मारत उभी असतील तर त्या लोकांना आपण बेकायदेशीर जमाव असं म्हणू शकत नाही, कारण याच्यामध्ये त्यांचा हेतू कॉमन पाहिजे, बळाचा वापर पाहिजे, धमकी असेल किंवा काही मालमत्ता कब्जा होत असेल तरच आपण याला 189च्या सेक्शनमध्ये बसू शकतो, अदरवाईज या जमाव आपण बसू शकत नाही. पुढे बघा, हिंसक किंवा धमकीचा वापर. जमाव हिंसक झाला तर दंडात्मक कारवाई लागू. सदस्य जबाबदारी, जमावात प्रत्येक सदस्य दोषी ठरू शकतो. बरं, सेक्शन लक्षात ठेवायचं आहे 190 BNS.
S म्हणजे नागरी सुरक्षा संहिता. ओके. सदस्य जबाबदारी, जमावात प्रत्येक सदस्य दोषी ठरू शकतो 190 नुसार. म्हणजे बेकायदेशीर जमाव असेल तर तिथे जाऊन उभं राहायचं नाही, तो बेकायदेशीर आहे. त्याच्यामध्ये सेक्शन 190 नुसार आपल्यावरही कारवाई होईल. जर का एखाद्या जमावाचा उद्देश लक्षात आला तर लवकर आपण त्या जमावातनं निघून जायचं. कायद्याचं नॉलेज असणं गरजेचं आहे. सजग राहा, कायदा जाणून घ्या आणि सोबत राहा. पुढे बघूयात प्रकार. बरं, याचे रूप कोणकोणते आहेत? साधा नियम जमाव, हेतू गुन्हेगारी, हिंसक किंवा धमकीचा पण अद्याप हिंसाचार नाही, त्याला काय म्हणायचं? साधा अनियमित जमाव. बरं, हिंसक जमाव. हिंसक जमाव म्हणजे काय? जमावात हत्यार असणे, बळाचा वापर किंवा हिंसाचाराची शक्यता असणे. पुढे आहे दंगल, दंगली. जमाव हिंसक झाला, सार्वजनिक मालमत्ता नाश किंवा लोकांवर हल्ला झाला तर. नंबर 4, जमाव प्लस गुन्हा, तस्करी, मालमत्ता कब्जा. बरं, लक्षात ठेवा, बेकायदेशीर जमाव हा शॉर्ट नोट लिहित असताना हे 4 पॉईंट लिहिले तुम्हाला इथेच 2 मार्क पडतात. त्यामध्ये प्रकार लिहा, साधा अनियमित जमाव, हिंसक जमाव, दंगली जमाव, जमाव प्लस गुन्हा, तस्करी, मालमत्ता कब्जा. बरं, धमकी, बळजबरी, मालमत्तेवर कब्जा, तस्करी इत्यादी हेतू जमाव. पुढे बघूयात सेक्शन. पेपरमध्ये लिहिणं अतिशय गरजेचं आहे विद्यार्थी मित्रांनो. सेक्शन लिहिले की इथेच तुम्हाला 2 मार्क पडतात. सेक्शन पाहूयात. कलम सेक्शन 189 मराठीमध्ये 189, इंग्रजीमध्ये 189 असं लक्षात ठेवलं तरी चालेल. तरतूद आणि काय दाखवते? व्याख्या, हेतू व संख्या. बरं, 189 काय दाखवतं तर व्याख्या, हेतू आणि संख्या. 190 काय दाखवतं तर जमावातील प्रत्येक सदस्याची जबाबदारी दाखवतं. सेक्शन 191 काय दाखवतं तर दंगल, हिंसक जमाव व दंड इत्यादी गोष्टी दाखवतो. बरं, सेक्शन 93 नुसार काय आहे? जमावस्थळी मालमत्ता, जमीन संबंधी जबाबदारी दाखवतो. बरं, सेक्शन कोणतं? 193 सेक्शन. आता पुढे बघूयात केस लॉमध्ये आपल्याला काय लिहायचं आहे. तर केस लॉमध्ये उदाहरण लिहायचं आहे. उदाहरणाला 1 ते 2 मार्क पडतात. उदाहरण अवश्य लिहिणे आवश्यक आहे. एक एक तरी उदाहरण लिहिलात तर तिथेच तुम्हाला मार्क पडतो. एक्झामिनरची, पेपर चेक करणाऱ्याची जी मार्क्स देण्याची पद्धत आहे त्याला आपण पूर्णत्वास नेणे आपलं कर्तव्य आहे. त्यामुळे केस लॉ अवश्य लिहा. एक्झाम्पल आहे, सरकारी कार्यालयाबाहेर 6 लोक जमले, अधिकारीला धमकी दिली, काचा फोडल्या तर हा काय होतो? बेकायदेशीर जमाव होतो. बरं, उदाहरणार्थ दुसरं, जमीन कब्जा करण्यासाठी 10 लोक जमले, हत्यारासह उपस्थित आहेत, तर याला सुद्धा आपण बेकायदेशीर जमाव असे म्हणू शकतो. पुढे केस लॉ, जुना IPC section 141 संबंधित निर्णय लागू होतो. न्यायालयाने जमावाचा ऑब्जेक्ट म्हणजे गुन्हेगारी असल्यास दोषी ठरवले तर case law section IPC section, जुना IPC section आहे 141 संदर्भात. बरं, पुढे बघूयात निष्कर्ष. निष्कर्ष, अनफ्लो असेंब्ली ही सार्वजनिक शांतता, सुव्यवस्था आणि कायद्याचे रक्षण करण्यासाठी महत्त्वाची संकल्पना आहे. जमावाची संख्या नाही तर हेतू आणि हेतू प्रवृत्ती महत्त्वाची आहे. BNSS म्हणजे भारतीय नागरी सुरक्षा संहिता कायद्यानुसार जमावाची संख्या नाही तर हेतू आणि हेतू प्रवृत्ती महत्त्वाची आहे. पुढे सुधारित कायद्यानुसार अंतर्गत स्पष्ट नियम, कलमे आणि जबाबदारी निश्चित केली गेली आहे. जबाबदारी पण कशी केलेली आहे? निश्चित केलेली आहे. बरं, उद्दिष्ट काय आहे या कायद्याचं? तर या कायद्याचं साधं आणि सरळ उद्दिष्ट आहे गुन्हेगारी समूह प्रतिबंध करणे. विद्यार्थी मित्रांनो, पेपरमध्ये हे लिहिणं फार आवश्यक आहे. बेकायदेशीर जमाव म्हणजे काय आहे? गुन्हेगारी समूह प्रतिबंध करणे, समाजात सुरक्षितता राखणे, दंडात्मक व न्याय कारवाई सुनिश्चित करणे हा या कायद्याचा महत्त्वाचं उद्दिष्ट आहे. पुढे पाहूयात विद्यार्थी मित्रांनो, पेपरच्या शेवटी फ्लो चार्ट काढा, तिथे तुम्हाला 2 मार्क पडतात. त्यामुळे बघा, लोकांचा जमाव कसा असला पाहिजे? 5 लोकांपेक्षा जास्त असावा. बरं, त्यांचा हेतू कसा असावा? कॉमन ऑब्जेक्ट असावा, सगळ्यांचा हेतू सारखाच असावा. बरं, तो हेतू म्हणजे कसा असावा की जो हिंसाचार आहे त्यांचा जो हेतू आहे तो हानी करणारा असावा. हा हेतू जमाव, हा त्या जमावाचा हेतू असावा. जमाव कायदेशीर किंवा कायद्याविरुद्ध. बरं, कायदेशीर जमाव असेल, शांत जमाव असेल तर नो ॲक्शन. पुढे बघा, अनफ्लो असेंब्ली म्हणजे बेकायदेशीर जमाव असेल तर सेक्शन कोणतं येतं? 189 BNSSचं सुधारित सेक्शन येतं. पुढे पहा, सदस्य जबाबदार सेक्शन 190, 190 म्हणजे 190, तिथे जेवढे सदस्य असतील तेवढे सदस्य बेकायदेशीर जमावास कारणीभूत सेक्शन 190नुसार होतील. हिंसाचार दंगल असेल तर सेक्शन 191नुसार होतील. मालमत्ता जमीन जबाबदारी सेक्शन 193, गुन्हा नोंद होईल, दंड होईल आणि अशा जमावास कारवाईसुद्धा होईल. तर परीक्षेच्या दृष्टीने सेक्शन्स लिहिणे गरजेचं आहे. सेक्शन लिहा. हा व्हिडिओ सतत ऐकत राहा. सतत ऐकणे हा अभ्यास करण्याचा साधा आणि सोपा मार्ग आहे. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ सतत ऐकत राहा, अभ्यास करत राहा आणि योग्य त्या या फ्लोचार्टचा स्क्रीनशॉट काढून ठेवा. परीक्षेला जाताना तुम्हाला माइंड मॅप आहे, लगेचच उत्तर समजेल आणि लक्षात येईल. धन्यवाद. आपण इथेच थांबूया. लगेच आपण दुसरी शॉर्ट नोट घेऊन येत आहोत थोड्या वेळाने. धन्यवाद.